Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Kaneri कोल्हापूरचे 26वे मठाधिपती सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या शिष्या परमपूज्य शोभाताई माऊली यांच्या प्रमुख उपस्थितीत नाटळे येथील गणेश मंदिरात सत्संग सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. श्री स्वामी महाराजांच्या दिव्य दर्शनानं व नामाच्या जयघोषात हा सोहळा संपन्न झाला.
डोक्या संगे दोरे चोख्या संगे.
आता आपण म्हणतो मला मानव देह मिळालेला आहे, पण मानव कुणाला म्हणतात? मा म्हणजे मला, नव म्हणजे नवीन जन्म नको. मनात सगळ्यांनाच वाटतं बस झालं, पण आपण बोलून दाखवत नाही. म्हणजे ज्याला असं वाटतं की मला नवीन जन्म नको, एवढा मिळाला एवढा पुरे झाला, त्याला मानव म्हणत नाही. म्हणजे हे जर आपण करत गेलो तर आपल्याला असं दिसेल की आपल्याला जो सगळ्यांना जन्म मिळालेला आहे, हा जन्म मिळून सुद्धा या जन्माला आल्यानंतर याचं सार्थक कसं करायचं हे आपल्याला माहिती नाहीये. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्त वित्त सर्वोत्तमी लावावे. नरदेहाचं उचित म्हणजे आत्महित करता आलं पाहिजे आपल्याला. आपल्याला सद्गुरू शोधता आले पाहिजे, सद्गुरूंकडून ज्ञान मिळालं पाहिजे. म्हणून वास्तविक या जन्माला आल्यानंतर काय करायला पाहिजे आणि काय समजलं पाहिजे हे महत्वाचं आहे. समर्थांनी भर कशावर दिलाय? तेथीच तो विचाराची केला पाहिजे साधके. साधकाने विचार करायला पाहिजे. विचार म्हणजे काय? तुम्ही म्हणाल आम्ही दिवसभर विचार करतो आणि काय करतो विचार करून? बीपीची गोळी खातो, शुगरचा त्रास होतो. पण याला विचार म्हटलेला नाही संतांनी. मी आलो कुठून, मी जाणार कुठे, माझं खरं कर्तव्य काय आहे, देवाला कसं ओळखायचं, देवाला कसं जाणायचं, देवाला कसं प्राप्त करून घ्यायचं, त्याची कृपा कशी संपादन करायची, कृपेला पात्र कसं व्हायचं, हे शरीर आणि आत्म्याचा संबंध काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं याच जन्मात मिळाली पाहिजे, दुसऱ्या जन्मात नाही. तुम्ही म्हणाल आम्ही पुढच्या जन्मी करू, या जन्मी आता संसार केला, पुढच्या जन्मी करू. पण पुढच्या जन्मी हे करू म्हणणाऱ्याला ज्ञानेश्वर महाराजांनी महामूर्ख म्हटलेलं आहे. मोक्ष मेल्यापाठी आम्हासी होईल ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख. याच जन्मात, आणि ते पण लवकरात लवकर. ही जी सहजता आहे ना ती संतांमध्ये असते फक्त. आणि संतांमध्ये ती सहजता काय येते? त्यांनी जगाकडे पाठ केलेली आहे आणि ईश्वराकडे तोंड केलेलं आहे. आणि ईश्वराकडे तोंड केलेलं बस रात्रंदिवस एकच ध्यास त्यांना. जसं तुकाराम महाराजांनी म्हटलंय, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग.
पण यांना काय रात्रंदिवस एकच ध्यास लागलेला असतो ईश्वराचा, त्याची प्राप्ती होईपर्यंत शांत बसत नाहीत. आणि मग त्यांचं झाल्यानंतर ती प्राप्ती एकदा झाली की आपोआप त्या सगळ्या शक्ती यायला लागतात. जेव्हा चिन्मयानंद सद्गुरू त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलं की हे बघा, जन्माला आल्यानंतर तुम्हाला 39 व्हॅल्यूज समजले पाहिजेत. तेव्हा ते म्हणाले आपलं आयुष्य इतकं कमी आहे, उद्या जगेल की नाही सांगता येत नाही आपल्याला. अहो उद्या तर सोडा, आत्ता घेतलेला आतला बाहेर पडेल की नाही सांगता येत नाही, कुणालाच माहिती नाही. आपण हसतोय बोलतोय पण किती टेन्शन आहे बघा आपल्याला. काळाची टांगती तलवार आहे प्रत्येकाच्या डोक्यावर. कोण दिवस येईल कैसा आहे आता कोण धरी भरवसा. म्हणून संत आम्हाला सावध करतात. लोक काय या जगात आपल्याला किती पैसा मिळाला ते मोजतात, आपल्याला काय काय आहे ते मोजतात, आपली घरदारं मोजतात. पण संत काय मोजतात, इतके वर्ष माझे किती श्वास संपले घेऊन, आता किती उरले बघा. म्हणजे आपल्याला पुढचा श्वास माहिती नाही, इतकी परिस्थिती अशी आहे. आणि ही एनर्जीच वेगळी आहे, लक्षात ठेवा. ही एनर्जी म्हणजे कुठला एनर्जी ड्रिंक पिऊन येत नाही, ही एनर्जी सद्गुरूंच्या सहवासात गेल्यानंतर येते. आणि ती एनर्जी म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही आता कशी असते ती, आपले आपण अनुभवायची. आणि ही एनर्जी दिवसेंदिवस तुमची वाढली पाहिजे. म्हणून जे त्यांनी सांगितलं होतं त्यांच्या गुरूंनी त्यांना की तुला 39 व्हॅल्यूज या जन्माला आल्यानंतर तुला शिकलं पाहिजे. आणि ते म्हणाले की आयुष्य जर आपलं एवढं कमी आहे तर हे 39 व्हॅल्यू कधी मी वाचू आणि कधी मला समजतील? तेव्हा ते म्हणाले नाही, एक व्हॅल्यू जरी त्याच्यातला कळला आणि तो म्हणजे ओम व्हॅल्यू. तो ओम व्हॅल्यू जर तुला एक कळला, one you know the value of Om, तर other values are automatically comes to you आणि you will be richer and richer in this world. एक ओम व्हॅल्यू जर तुला कळला तर तुझ्यासारखा श्रीमंत माणूस जगातला तूच. आणि तो ओम व्हॅल्यू म्हणजेच परमात्मा. तो जर आपल्याला कळला आणि तो प्राप्त झाला तर काळजी करायची गरज आहे का? समर्थाची कांता काय कोरांना मागे, श्रीमंताची बायको भीक मागायला जाईन?
मग ज्यांनी हे प्राप्त केलेलं आहे, ज्यांनी हे मिळवलेलं आहे, त्याला काय काळजी करायची गरज नाही, काहीच गरज नाही. पण हे आपल्याला मिळवता आलं पाहिजे. याच्यासाठी काय तुम्ही म्हणाल ताई म्हणजे काय आता आम्ही ज्याच्यात पडलो आणि राहतोय ते सोडायचं का आता? घाबरत असाल तुम्ही, घाबरायची गरज नाही. सगळ्या संतांनी सांगितलंय, संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारायची होय. विचार करायला सांगितलेला आहे त्यांनी, योग्य विचार करायला सांगितलेला आहे तुम्हाला. आणि या विचारानेच तुम्हाला, योग्य विचाराने तुम्हाला सद्गुरू गाठता येतील. आता तुम्ही प्रत्येक जण संतां आपल्या देवदेवतांची भक्ती करता, देवदेवतांची भक्ती करता, पण ही भक्ती केलेली वाया जात नाही, ही सगुण भक्ती आहे. पण ह्या सगळ्या देवदेवतांची पूजा, आता गणपती, शंकर, दत्तात्रय या सगळ्यांची पूजा केल्यानंतर हे देव तुम्हाला चालत्या बोलत्या संतांची भेट घालून देतात. म्हणजे या सगळ्या देवांची पूजा केलेली आपण, हेच देव आपल्याला मोठ्या संतांची भेट घालून देतात. आणि मग तिथे त्यांच्याकडे गेल्यावर आपलं काम होऊन जातं, मग आपल्याला काही काम शिल्लक राहत नाही. आणि मग तिथे गेल्यानंतर आपली जी, म्हणून बघा तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांनी काय म्हटलेलं, नुसतं सगुणाला महत्व दिलेलं नाहीये, किंवा सगुण निर्गुण एकू गोविंदुरे म्हटलेलं आहे त्यांनी. सगुण आणि निर्गुण एकच आहे आता. म्हणून ते तत्व जाणून घेणं, त्याच्याशी एकरूप होणं, त्याची कृपा संपादन करणं. म्हणून आज जी या ठिकाणी या पंचक्रोशीतली सगळी भक्तमंडळी जमा झाली, काही आमची मुंबईची भक्तमंडळी आली, आणि खरोखर मजा आली आज आजच्या सत्संगाला. विसरू शकणार नाही आम्ही नाटकाचा सत्संग, आम्ही विसरू शकणार नाही. तुम्ही सगळे डोळे उद्या बंद केले तरी सगळे दिसणार उद्या, इतका तो आमच्या मनात एकदम सेव्ह झाला. कारण सत्संगात खरा आनंद आहे, सत्संगात सगळं सगळं जे काय भरलंय ते सगळं सत्संगात आहे. म्हणून आपला जास्तीत जास्त वेळ आपण सत्संगासाठी घालवला पाहिजे. ज्याला सेवेची आवड आहे ना तो बाकी काही बघत नाही. सेवा म्हणजे सेवा, आणि सेवेतच खरा आनंद आहे, लक्षात ठेवा. बाकीचा आनंद आता नवीन साडी घेतली किती दिवस आनंद, नवीन नेसून आलाय म्हणून विचारलं. मग ही दागिने घालून बसली, तुला किती आनंद दागिन्यात नाही घातलं सगळं. <laughs> तेवढ्या पुरता लक्षात ठेवा, पण हा आनंद तुम्ही वर्षानुवर्ष विसरू शकणार नाही.
आज शाश्वत आनंद म्हणतात याला, आणि या आनंदासाठी आपण सगळ्यांनी धडपडायचं. म्हणून तुम्हाला आजच्या शुभ दिवशी मी हेच सांगते की असेच कार्यक्रम होऊ दे आपले भरपूर स्वामींच्या कृपेने आणि या भक्तांच्या पण कृपेने, म्हणजे आपल्याला सत्संग करता येतील आणि सगळ्यांना त्या निमित्ताने आपण सगळ्यांना भेटलो एकमेकांना आणि खरंच मजा आली. आणि अशी मजा येण्यासाठी शक्ती सामर्थ्य महाराज तुम्हाला प्रत्येकाला देतील हीच त्या चरणी प्रार्थना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.